Nashik जिल्ह्यातील उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर असलेल्या Nashik इंडस्ट्री अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. निमाच्या या उपक्रमांपैकी सर्वात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या निमा इंडेक्स या औद्योगिक प्रदर्शनाची घोषणा नुकतीच BLVD hotel या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केली आहे. तब्बल 6 वर्षांच्या खंडानंतर Nashik industries and manufacturers association म्हणजेच निमातर्फे 4 दिवसांचं निमा इंडेक्स 2024 हे भव्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं औद्योगिक प्रदर्शन 6 ते 9 डिसेंबर या दरम्यान ठक्कर मैदान, त्र्यंबक रोड या ठिकाणी भरवण्यात येणार असून त्याची उद्घोषणा निमाचे कार्यक्षम आणि धडाडीचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सातपूरच्या हॉटेल BLVDमध्ये आयोजित खास सोहळ्यामध्ये आणि संस्थेच्या सर्व माजी अध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीत केली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदर्शनाच्या लोगोचं अनावरण आणि माहिती पुस्तिकेचं अनावरण करण्यात आलं. गेल्या 54 वर्षांपासून निमा जिल्ह्यातील 16,000 उद्योग क्षेत्रांचा प्रतिनिधित्व करीत असताना या माध्यमातून नाशिकचा विकास कसा साधता येईल याकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं जातं. त्याबरोबरच कामगारांचं हित देखील या वेळेस जपलं जात असतं. 2.5 वर्षांच्या प्रशासकीय कालखंडानंतर अध्यक्ष धनंजय बेळे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 1.5 वर्षांच्या कार्यकाळात संघटनेनं आत्तापर्यंत सामाजिक बांधिलकी जोपासत उद्योजकांना सहाय्यभूत ठरणारा आणि नाशिकमध्ये गुंतवणुकीला पूरक वातावरण निर्माण होण्याकरिता Nima power, Nima bank summit, startup summit, उत्कृष्ट कामगार कर्मचारी पुरस्कार, निमा ॲप, निमा डिरेक्टरी या विविध उपक्रम राबवले जात असून 6 वर्षांच्या कालखंडानंतर नाशिकमध्ये पुन्हा एकदा निमा इंडेक्स 2024 या औद्योगिक प्रदर्शनाचं आयोजन केलं जात आहे. कनेक्ट, कोलॅबरेट अँड क्रिएट he theme असून यामध्ये भरवण्यात येणाऱ्या औद्योगिक प्रदर्शनात अभियांत्रिकी, machine tools, mechatronics, automobile, mechanical, electrical, electronics, औद्योगिक उपभोग्य वस्तू, IT, ITS, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा आणि वित्त, शिक्षण आणि पर्यटन. खास आकर्षण म्हणजे EV आणि AIचे विविध प्रकारचे उत्पादनं. त्या ठिकाणी EV वाहनं आणि AI उत्पादनं याविषयी 350हून अधिक स्टॉल्स या भव्य प्रदर्शनामध्ये असणार आहेत. स्टार्टअप महिलांकरता खास सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून या प्रदर्शनामध्ये इंडस्ट्री 4 या अत्याधुनिक यंत्रसामुग्रीबरोबरच नाविन्यपूर्ण उत्पादित केलेल्या उदयोन्मुख उद्योजकांचे नवनवीन कलाविष्कार बघण्याची संधी लोकांना उपलब्ध होणार आहे. B2Bमध्ये विविध विषयांवर चर्चा, गरजू उद्योगांना वित्तसहाय्य आणि त्यांना प्रोत्साहन देणं, मोठ्या गुंतवणुकीच्या प्रकल्पांसाठी रेड कार्पेट टाकणं, निर्यातीला प्रोत्साहन देणं, विविध विषयांवर तज्ज्ञांची व्याख्यानं, हे सारं काही या प्रदर्शनामध्ये असल्यानं उद्योजक, सर्वसामान्य लोकांसाठी आणि नवतरुण उद्योजकांसाठी एक प्रकारे मेजवानीच ठरणार आहे. नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी हे प्रदर्शन अत्यंत उपयुक्त ठरणार असल्याचं मत निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी यावेळी वेध न्यूजशी बोलताना व्यक्त केलं.
Nashik Industries and Manufacture Association Nima 54 वर्षापासून कार्यरत असलेली, फक्त Nashik जिल्हा, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतातलेल्या नावाजलेल्या या संघटनेच्या वतीनं इथल्या उद्योजकांच्या विविध समस्या अडचणींवर शासन दरबारी पाठपुरावा करत असतानाच त्यांच्या उद्योग वाढीसाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातूनच निमाने जे विविध उपक्रम सुरू केलेले आहे त्याच्यामधलाच अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला निमा इंडेक्स हा एक अतिशय भव्य दिव्य असा असलेलं प्रदर्शन हे याही वर्षी होऊ घातलेलं आहे. 6 वर्षाच्या मोठ्या कालावधीनंतर 2024 डिसेंबरमध्ये 6, 7, 8, 9 डिसेंबर 2024ला हे निमा इंडेक्स होऊ घातलेलं आहे. आणि नक्कीच 1982 पासूनची सुरू झालेली परंपरा असलेलं हे एक्झिबिशन आता एका अत्यंत उच्च पातळीवर पोहोचलेलं आहे आणि याही प्रदर्शनामधून एक आगळं वेगळं स्वरूप, आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्वरूप देत असतानाच यामधला B2B कसा जास्तीत जास्त वाढेल, नाशिकचं ब्रँडिंग कसं होईल हा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि त्याचं आज लॉन्चिंग या ठिकाणी निमाचे माजी अध्यक्ष श्रीमान डीजी जोशी, विवेकजी गोगटे, रमेशजी वैश्य आणि सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे की फक्त Nashik, महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून दरवेळेस जसा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो तसा मिळेल आणि हे प्रदर्शन अत्यंत यशस्वी होऊन एक सर्व आत्तापर्यंतचे रेकॉर्ड हे नक्कीच ब्रेक करेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिकमधल्या उद्योजकांना आवाहन करतो की आपण लवकरात लवकर या प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवावा.
कार्यक्रमाप्रसंगी निमाचे माजी अध्यक्ष डी.जी. जोशी, रमेश वैश्य, निमाचे सचिव निखिल पांचाळ, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आयामा अध्यक्ष ललित पोप, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, कोषाध्यक्ष गोविंद झा, सहसचिव योगिता आहेर, हर्षद बेळे, वाहतूकदार संघटनेचे अंजू सिंगल, राजेंद्र फड, नरेडोकोचे सुनील गवांदे, शंतनू देशपांडे, श्रीरंग हरदे, प्रकाश गुंजाळ, मनोज मुळे, राजेंद्र कुठावते, दिलीप वाघ, कैलास पाटील, नितीन आव्हाड, शशांक मनेरीकर याबरोबरच ज्येष्ठ आणि नामांकित उद्योजक, 200हून अधिक उद्योजक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.